हिंगोली शहरातील महावितरण विभागाच्या कार्यालयावर उबाठाचे ढोल बजावो आंदोलन सुरू. हिंगोली येथील महावितरण विभागाच्या कार्यालयावर आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेच्या वतीने वाढीव वीज बिल देयक व बोगस मीटर विरोधात ढोल बजावो आंदोलन करण्यात आले. यावेळी ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख तसेच वसीम देशमुख व आदी ठाकरे गट शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले आहेत.
महाराष्ट्रातलेच हो, मराठी माणसंच हो, इथलेच हो, आमच्या पाच पिढ्या इथल्याच येतात साहेब. अधिकारी लोक, पोलीसवाले बी हसाले, त्याला माहिती आहे खरं बोलायला, पण नाही इलाज आहे त्याचा, काय करता येत नाही, ड्युटी आहे त्याची. या महावितरणचा एवढही मुजोर महावितरण या पन्नास वर्षात कधी झाली नाही, पन्नास वर्षात. आणि चव्हाण साहेब जेव्हापासून आले, चव्हाण साहेब स्वतः आजारी असल्यामुळे पूर्ण महावितरण आजारी करून टाकली त्या. चव्हाण साहेबांना मी नम्र विनंती करतो, साहेब तुमचं वय झालं, तुम्हाला वर्कलोड सहन होत नाही, तुम्ही आता स्वेच्छेनं रिझाईन घ्या, व्ही आर एस घ्या, घरी जा, मस्त लेकरा बाळासोबत मस्त एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी बंगला घ्या आणि आराम करा. कारण मरणाचे पैसे कमवलेले आहेत तुम्ही, पैसे खूप आहेत तुमच्याजवळ, पैशाला घाटा नाही. काय दोन चार चोट्टे तुम्ही ठेकेदार ठेवले हाताखाली आणि त्याला हाताखाली घेऊन तुम्ही पूर्ण जिल्ह्याची सत्यानाश करून टाकला तुम्ही. आता मीटर बसवण्याचं काम सुरू आहे आपलं, ज्याच्यासाठी आज आंदोलन होत आहे हे इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीटरचं. यांच्याकडे कोणताही शासनाचा जी आर परिपत्रक नाही की मीटर बदला म्हणून. असेल तर दाखवा आम्हाला तुमच्याकडे कोणतं परिपत्रक आहे, कोणत्या परिपत्रकानुसार आणि कोणत्या शासन आदेशानुसार तुम्ही हे मीटर बदलायलेत. कोणता आदेश नाही. कोणत्या तरी भामट्या कंपन्या आल्या, साडेसहाशे रुपयाचा मीटर आहे ते, साडेसहाशे रुपयाचं.